पालिका निवडणुका जानेवारीमध्येच. झेडपी पंचायत समितींचाही मुहूर्त ठरला. 3 टप्प्यात उडणार निवडणुकांचा बार. तब्बल 4 वर्षांपासून लांबलेल्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळालाय. सुप्रीम कोर्टाच्या दणक्यामुळे दिवाळीनंतर निवडणुकांचा बार उडणार हे निश्चित झालंय. मात्र निवडणूक आयोगानं जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका एकाच टप्प्यात घेणं शक्य नसल्याचं स्पष्ट केल्यानं 3 टप्प्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. तर जानेवारीमध्येच महापालिकेचे पडघम वाजणार आहेत. मात्र राज्यातील सद्यस्थिती काय पाहूया. राज्यातील 27 महापालिका, 25 जिल्हा परिषदा, 284 पंचायत समित्या, 207 नगरपालिका आणि 13 नगरपंचायतीच्या निवडणुका 4 वर्षांपासून झालेल्या नाहीत. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज आहे. निवडणूक आयोगानं महापालिकांसाठी प्रारूप प्रभाग रचना, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर केलं. मात्र आता जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितींच्या गणासोबत महापालिकांमधील महापौर पदाचं आरक्षण बाकी आहे. त्याची तयारी निवडणूक आयोगाकडून सुरू आहे. त्यानुसार दिवाळीनंतर आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर नगरपंचायती आणि त्यानंतर जानेवारीमध्येच महापालिका निवडणुका घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. खरं तर एक देश एक निवडणुकीचा नारा दिला जात असताना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याची नामुष्की निवडणूक आयोगावर आली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर निवडणूक आयोग वेळेत निवडणुका घेणार की प्रशासक राज कायम ठेवण्यासाठी लोकशाही स्थगित करून पुन्हा मुदतवाढ मागणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.